नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान आज पार पडलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात शिंदे कुटुंबियांनी सहकुटुंब मतदान केलंय. किसननगर येथील 255 मतदान केंद्रावर त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, मुलगा व कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे व त्यांची पत्नी वृषाली शिंदे उपस्थित होते. मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, श्रीकांत शिंदे यांनी केलेलं काम लोकांसमोर आहे आणि मला वाटतं की ते त्यांना तिसऱ्यांदा संधी देतील. नरेंद्र मोदींना पुन्हा देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी लोक घराबाहेर पडताना मला दिसतायत, असं सांगत शिंदे यांनी प्रत्येकानं मतदान करावं असं आवाहन केलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. या निवडणुकीसाठी सकाळपासूनच नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी सकाळी कामगार कल्याण केंद्र आनंदनगर येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
आहे आज मतदानाचा हक्क बजावलाय तुम्ही.
आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझं बालपण आणि माझं पूर्ण आयुष्य ह्या आनंदनगर ह्या वस्तीमध्ये गेलेलं आहे. माझ्या आयुष्याची राजकारणाची सुरुवातसुद्धा ह्याच वस्तीत केलेली आहे आणि ह्याच वस्तीने मला नगरसेवक बनवलेलं आहे आणि यामुळेच मी सभागृह नेता असेल, महापौर असेल आणि आता खासदार बनतो आहे. आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. सकाळपासून प्रचंड रांगा लागलेल्या आहेत मतदानाकरता. नक्कीच जो नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता, तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जो उत्सव आहे, हा महोत्सव आहे, त्याच्यामध्ये लोक आनंदाने सहभागी होत आहेत.
बऱ्याच ठिकाणी मशीन बंद पडण्याच्या घटना होताना दिसतात. तुम्ही सुद्धा आता नौपाड्यामध्ये गेला होता काय?
शेवटी काही ठिकाणी घडत आहेत, परंतु ते रिपेअर्स आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि चालू आहे.
बर
आता मतदान चालू आहे. थोडंसं प्रशासनाला त्याच्या आम्ही सूचना आणि विनंती केलेली आहे की बाबा थोडंसं फास्ट करा.
बर मग
ज्या ठिकाणी मतदान उशिरा सुरू झालं त्या ठिकाणी मागणी आहे का की आणखीन वेळ
काय
हो, लोकांची मागणी आहे आणि बाबा मतदान जर उशिरा सुरू झालं, एक एक तास उशिरा सुरू झालं तर त्या ठिकाणी वेळ वाढवून द्यावा, परंतु शेवटच्या माणसापर्यंत मतदान करण्याला संधी देणार असं आरोंनी सांगितलेलं आहे.
वाढवून द्यावा की काय?
सकाळपासून तुम्ही फिरताय तर मतदान केंद्रावरती मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. मतदानाची टक्केवारी वाढेल असं एकूण चित्र दिसते यावर?
हो, मला वाटतंय की मतदानाची टक्केवारी वाढेल. सकाळपासून खूप चांगला रिस्पॉन्स मतदानाला आहे आणि रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत.
मतदानाची टक्केवारी वाढेल, कारण लोकांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे आणि सगळ्यांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं.
ओके, धन्यवाद सर.
ठाणे लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया पार पडते. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत मतदानाचा हक्क बजावलाय. ठाण्यातील सेंट जॉन स्कूल या ठिकाणी त्यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत मतदानाचा हक्क बजावला, तसेच मतदारांशी संवाद साधलाय. तर नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. यावेळी राजन विचारे यांनी प्रतिक्रिया दिले, पाहुयात.
मला वाटतं संपूर्ण देशामध्ये लोकशाहीचा उत्सव आणि ज्याची लोक आतुरतेने वाट बघत होती तो आज दिवस होता. सकाळपासून या ठिकाणी मतदार राजा आहे हा सबंध लाईनमध्ये उभं राहून या ठिकाणी मतदान करतात. मग ज्येष्ठ नागरिक असतील, त्या ठिकाणी नवीन मतदार असतील. आज तुम्ही बघितलं असेल, खऱ्या अर्थाने संपूर्ण देशामध्ये उत्सवाचं असं वातावरण आहे. आज या ठिकाणी मी या सेंट जॉन शाळेच्या ठिकाणी या मतदानासाठी इथे आलेलो आहे सहकुटुंब. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये जी लोकशाही धोक्यात आलेली आहे, तुम्ही बघितलं असेल गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये ही लोकशाही वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता इकडे उतरलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या ठिकाणी दिलं होतं ते संविधान टिकवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या मतदानामध्ये त्यांचा सहभाग आहे. आणि तुम्ही बघितलं असेल या ठाण्यामध्ये दुसऱ्यांदाही गद्दारी झालेली आहे आणि त्यावेळेला धर्मवीर आनंद स्फूर्तपणे या ठाणेकर जनतेने महानगरपालिकेवरती त्या ठिकाणी भगवा झेंडा लावला होता. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे जिल्ह्याचं दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना दिलेली वचनं असेल. तुम्हाला माहिती असेल बाळासाहेबांची सभा गावदेवी मैदानामध्ये होती आणि त्या गावदेवी मैदानामध्ये एका नागरिकांनी त्या ठिकाणी मागणी केली होती की आम्हाला स्टेडियम पाहिजे आणि रंगायतनसारखं एक नाट्यगृह पाहिजे. त्या दिलेले आश्वासन पाळत त्यावेळचे आमचे सतीशचंद्र प्रधान साहेब महापौर प्रथम नागरिक यांनी ते त्या ठिकाणी ही वास्तू त्या ठिकाणी उभा केली आणि तिथपासून या जनतेचा विश्वास या ठिकाणी आलेला आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघात आज निवडणूक प्रक्रिया पार पडते. सकाळपासूनच नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात शिवसेना उपनेते व माजी आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत मतदानाचा हक्क बजावलाय. यानंतर माजी आमदार रवींद्र फाटक व माजी नगरसेविका जयश्री फाटक यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय, पाहुयात.
सर्वप्रथम मी आज मतदानाच्या दिवशी सगळ्या मतदारांना देशाच्याच किंवा महाराष्ट्राच्या नव्हे, माझ्या प्रभागात म्हणजे मी माजी नगरसेविका असल्यामुळे सगळ्या महिलांना, जास्त करून महिलांना, कारण त्यांना सकाळी बाहेर पडलं आहे, कारण त्याचं कारण आहे की दिवसभर त्यांना काम असतं, काय असतं, म्हणून त्यांना आधी सांगितलं आहे रोज आपल्या घरात दिवाळी येत नाही, आज दिवाळीचा सण मोदींना आपल्याला निवडून द्यायचा आहे, त्याच्याकरता आज महिलांनी जास्त प्रमाणात सकाळी येऊन मतदान केलेलं आहे. म्हणून आज मला वाटतं काहीतरी आज 10% आता तरी झालेलं आहे मतदान आणि अजून दुपारपर्यंत मला वाटतं आपण 40 ते 50% पार करू आणि जे काही असेल नंतर आपलं बोनस असेल. आणि मी मतदारांना एवढंच आवाहन करेल, आता लवकर येऊन मतदान करायचं आहे. दुपारचा सूर्य डोक्यावर येण्याच्या आधी आपला सूर्य उगवायचा आहे आणि मोदींना निवडून द्यायचं आहे.
रिक्षा उलटून जखमी झालेल्या महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले धावून. ताफ्यातील पोलिसांची गाडी सोबत देऊन महिलेला पोहोचवले रुग्णालयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय आज पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. कळवा पुलावर रिक्षा उलटून जखमी झालेल्या एका महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री स्वतः धावून गेलेत. आज 20 मे निमित्त शहरात सगळीकडे उत्साहात मतदान पार पडत आहे. सकाळी स्वतः कुटुंबासोबत मतदान केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे हे ठाणे शहरात ठिकठिकाणी फिरून झालेल्या मतदानाचा आढावा घेत होते. सकाळी ठाणे आणि त्यानंतर मीरा भाईंदर येथील मतदानाचा आढावा घेतल्यानंतर त्यांचा ताफा कळव्याकडे निघाला. कळवा पुलावरून जात असताना अचानक त्यांना एक रिक्षा रस्त्यावर उलटल्याचं दिसलं. या अपघातात रिक्षातून प्रवास करणारी महिला जखमी झाली असल्याचं त्यांना निदर्शनास आलं. तत्काळ त्यांनी आपला ताफा थांबवून ते या महिलेच्या मदतीला धावून गेले. या महिलेने त्यांना आपल्या डोक्याला मार बसल्यानं गरगरत असल्याचं सांगितलं. शिंदे यांनी तत्काळ त्यांना आपल्या गाडीतून पाणी आणून दिले. तसेच पुढील उपचारासाठी आपल्या ताफ्यातील पोलीस वाहन देऊन या महिलेला कळवा रुग्णालयात दाखल करायला सांगितले. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ उतरून आपल्याला मदत केल्याबद्दल या महिलेनं मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. तर मतदानाच्या दिवशीही जनतेची काळजी घेणाऱ्या संवेदनशील मनाचा मुख्यमंत्री या निमित्तानं पुन्हा एकदा ठाणेकरांना अनुभवायला मिळाला.
आपके साथ कौन है? आपके साथ और एक आदमी है, वो रिक्शा चला रहा था, रिक्शा चला रहा था वो। रिक्शा बाजूला करा।
जा सोडून या चला.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज मतदान पार पडतंय. देशातील 49 जागांसह महाराष्ट्रातील 13 मतदारांसाठी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील अंतिम टप्पा असून नाशिक, धुळे, दिंडोरी, पालघर, ठाणे, कल्याण, उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर मध्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई या मतदारसंघात हे मतदान पार पडत आहे. मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा प्रकार समोर आलाय. ठाण्यातील सेंट जॉन स्कूलमध्ये बोगस मतदान झाल्याचा प्रकार समोर आलाय. भरत बोवाळ या व्यक्तीने हा संपूर्ण प्रकार समोर आणलाय. पाहुयात त्यांनी काय म्हटलंय.
मी भरत दामजी बव्वा, रहिवासी ठाण्याचा, जोशीवाडा चरई. आज सकाळी 20 मे रोजी मतदानच्या दिवशी मी मत करायला माझ्या सेंटरवर सेंट जॉन स्कूलमध्ये रूम नंबर 35 वोट करायला आलेलो. मी रांगेत उभं होतो. जेव्हा माझा नंबर आला तेव्हा बघितलं तर ऑलरेडी माझ्या नावावर टिकमार्क होता.
मी पोलिंग बूथवाल्यांना विचारला की ऑलरेडी ह्याच्यावर टिकमार्क काय आहे, तर ते म्हणतात की ऑलरेडी तुमचा वोट झाला आहे. मग ते लोकांनी चेक केला. मी बोललो मला दाखवा कसं काय झाला, मी तर आत्ता आलोय सकाळी. ते लोकांनी चेक करून मला दाखवले, जो वोटिंग करून गेला त्याचा आधार कार्ड नंबर सुद्धा वेगळा होता. माझं ते लोकांनी डॉक्युमेंट चेक केले, सगळं चेक केला. नंतर ते लोकांनी ॲग्री केला की माझ्या नावाचा कोणीतरी बोगस वोट केला आहे. म्हणजे हे लोक काय करतात, म्हणजे चौकशी करतात की असाच अंदाधून कोणाला पण वोट करायला देतात, हा मला समजत नाही.
या संदर्भात तुम्ही तिथे कुठे तक्रार वगैरे करण्याचा प्रयत्न केला का किंवा तिथून काय प्रतिसाद मिळाला तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांचा?
तिकडे तक्रार केली, अर्धा पौणा तास वाया घालवला, मला वोट करायला देतच नव्हते. बोलतात ऑलरेडी एक वोट झालेला आहे, दुसरा करता येणार नाही. मी नडलो, ओरिजिनल वोटर मी आहे, माझा अधिकार आहे वोटचा, मला दिला पाहिजे. तेव्हा ते लोकांनी मला बॅलेट पेपरवर वोट करायला दिला, टेंडर वोट म्हणून. EVM मशीनवर वोट करायला मला दिला नाहीये. तर माझी तुमचा सगळ्यांना हेच विनंती आहे, जर तुमचा पण मतदान लिस्टमध्ये नाव असेल तर या तुम्ही आणि तुमचा नावाचा वोट करा. जर नाही केला तर तुमचा नावाचा पण बोगस वोट होणारच आहे, जसं माझा नावाचा बोगस वोट झालेला आहे. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.